नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. Welcome back to my YouTube channel. मंडळी, सध्या मला कामाच्या गडबडीत म्हणजे रोज व्हिडिओज बनवता येत नाहीत. मे महिन्यात कसं पूर्ण एक महिना गावाला होते आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळच वेळ होता, पण आता नाही आहे. आणि आता मी आलेले आहे. आज पूर्ण दिवस मी वसई कोर्टात होते आणि वसई कोर्टात माझं मॅटर झालं. तिथेच वाजले मला 6. तर म्हटलं आता वसई कोर्टापासून इथे छान छान ठिकाणं आहेत. लास्ट टाईम मी इथे वसई किल्ल्याची पण शूटिंग घेतलेली आहे. तर म्हटलं इथे जवळ का आहे, तर मस्त बीच आहे, वसई बीच. तर म्हटलं व्हिडिओ पण बनवता येईल आणि छान मला निसर्गाचा आनंद पण घेता येईल. बरोबर कोणी नाही आहे, एकटी आहे आणि हिम्मत करून मी आले. <laughs> पाहू शकता तुम्ही, हा वसई बीच आहे आणि मी जिथे बसली आहे ना, खाडी आहे, म्हणजे तिकडे पाणी आहे समुद्राचं. आणि मुंबईच्या वर्दळीपासून बऱ्याच दिवसानंतर मला हा नजारा आता बघायला मिळतोय. तर पाहूया आपण, फिरूया वसई बीच. चला. वसई बीच स्टेशनपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि वसई कोर्टापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर. पॉल्युशन आणि वर्दळीपासून दूर असं हे शांत ठिकाण. ही जागा पाहून मी तर या जागेच्या प्रेमातच पडले. कोर्टात आलेला ताण तणाव थकवा पार निघून गेला इथे. इथे फक्त समुद्रापासून मिळणारी गार हवा नव्हती, तर झाडांपासून मिळणारी स्वच्छ निर्मळ हवा मी अनुभवली.
इधर से भी रास्ता है, इधर.
इथे लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. घसरगुंडी, पाळणा सर्व काही आहे इथे. हे सर्व पाहून मलाही वाटत होतं की आपणही लहान बनावं आणि घसरगुंडीवर मस्त खेळावं. इथे 2 व्हीलर, 4 व्हीलर व्हेकल्ससुद्धा पार्किंगसाठी तुम्हाला अगदी ऐसपैस जागा आहे. मी जेव्हा इथे आले तेव्हा पाणी सुकलं होतं, पण समुद्राचं पाणी साचून इथे मस्त खाडी तयार झाली होती छोटीशी आणि मधून जाण्यासाठी असा रस्ता होता आणि त्या रस्त्यावरून मी पुढे चौपाटीवर गेले. वाळूमध्ये पाय ठेवताच मी पहिला कटाक्ष टाकला तो थेट घोड्याकडे आणि मी पाहिलं की घोडा उभा आहे आणि वाटलं आता या घोड्यावर मी कशी बसणार. म्हणजे मी फक्त कल्पनाच केली की मी घोड्यावर बसले तर. तेव्हा या काकांनी मला घोड्यावर स्वार होण्यास आग्रह केला. त्यासाठी तिकीट होतं फक्त 50 रुपये आणि मी काकांच्या मदतीने मोठ्या हिमतीने घोड्यावर बसले.
गेला तुम्हाला भीती वाटते.
घोड्यावर बसल्यावर मला भीती अजिबात वाटली नाही, पण माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव होता आणि तोही लाईफमध्ये पहिला, आणि मी त्याचा मस्त आनंद घेतला. खरंच आपण जन्माला आलो आहोत तर हा सर्व अनुभव आपल्याला घेतलाच पाहिजे ना. पण कधीकधी हा अनुभव अंगाशी देखील येतो आणि तसाच अनुभव मी आज घेतला. घोड्यावर बसणं आणि फिरणं मला काही नाही वाटलं. इनफॅक्ट मी आनंदच घेतला या सर्व गोष्टीचा. पण घोड्यावरून उतरताना मात्र माझी पंचायत झाली. आज ॲक्सिडेंट होता होता वाचले मी. आपण घोड्यावर बसताना ज्यावर पाय ठेवतो त्यामध्येच माझा पाय अडकला आणि भयंकररित्या पाय अडकला माझा आणि निघता निघेना. मीही पार घाबरून गेले. वाटलं आता घोडा बिथरला आणि उधळला तर.
पाय पाय पाय.
कल्पनाच करवत नव्हती काय झालं असतं आज माझं. ॲक्च्युली त्या काकांनी मला नीट सांगायला हवं होतं. त्यांची ही चूक आज खूप महागात पडली असती. माझं नशीब.
आहे.
मी विचारलं होतं पाय काढू काय करू, आता माझं चांगलं गेलं असत. पाय अडकला होता, घोडा उधळला असता म्हणजे,
अरे ते होणं व्हायचं ते होणार आहे. इकडे काय तिकडे काय व्हायचं.
घोडा उधळला असता तर मला पाय घसरत घेऊन गेला असता मला.
अशा करता आम्ही त्याच्यात आहोत की आम्ही तुम्हाला
याने मला सांगितलं पाय काढू नको, पाय तसाच ठेव. मग
शिवाजीचा घोडा लावला बघ.
शिवाजीचा घोडा बरोबर आहे.
अरे पडलो पाती पाती.
वसई बीच एकदम स्वच्छ, आजूबाजूला तुम्हाला कुठेही घाण कचरा दिसत नाही. तुम्ही बिनधास्तपणे या वाळूत बसू शकता. इथलं कुतूहल म्हणजे फक्त तुम्हाला इथे समुद्र चौपाटीचा आनंद घेता येत नाही, तर येथील आजूबाजूच्या परिसरात असलेल्या निसर्गाचा आनंद सुद्धा घेता येतो. ओहोटी असल्यामुळे पाणी थोडंसं दूर गेलं होतं, पण समुद्राच्या लाटा मात्र अगदी स्पष्ट दिसत होत्या. या चारचाकी वाहनावर बसून देखील तुम्हाला चौपाटीची सैर करता येते. त्याचं तिकीट आहे फक्त 100 रुपये. तुम्ही जवळून पाहू शकता वाळू किती स्वच्छ आहे. चौपाटीवर फिरून झालं आणि मग म्हटलं थोडीशी पोटपूजा करावी.
कैसा है भुट्टा?
30 रुपये एक दे दो.
तुम्ही इथे फॅमिलीसोबत या, मज्जा येईल. बुट्टा खाते कारण फॅमिली असेल ना तर मज्जा येईल, <laughs> एकटी येऊ नका. सकाळपासून कसं कामाच्या गडबडीत जेवण केलं मी, पण तेवढा वेळ मिळत नाही तसं खाण्यापिण्यासाठी. थोडी भूक पण लागली होती म्हणून म्हटलं बुट्टा घेऊया, खायला या. सर्व नजारा पोट भरून डोळ्यात साठवून घेतला आणि म्हटलं थोडंसं झाडाझुडपाच्या संगतीत फिरूया. थोडीशी धावती भेटच होती पण तरीसुद्धा खूप आनंद घेतला मी. किती शांत ठिकाण, इथे फक्त वाऱ्याचा आवाज येत होता आणि पक्ष्यांचा किलबिलाट. पावसाळा असल्यामुळे मस्त हिरवळीने आच्छादून गेली होती जमीन. घोडेही चाराखाण्यात व्यस्त होते. इथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसह आलात तर मैदानी खेळ खेळू शकता, क्रिकेट खेळू शकता. मस्त मोकळी जागा आहे. इथे समुद्रकाठी सुद्धा तुम्हाला बसण्याची छान व्यवस्था केलेली आहे. खरं तर मला सूर्यास्त पाहायचा होता, पण मी माझा मोह थोडासा आवरला, कारण मी एकटी इतका वेळ राहू शकत नव्हते. भारी वाटतं इकडे, म्हणजे फक्त समुद्र आणि चौपाटीच नाही आहे तर आजूबाजूला इतकं छान वातावरण आहे ना, जंगल आहे पूर्ण. म्हणजे चौपाटीच्या या साईडला, मागच्या साईडला पूर्ण सगळीकडे झाडं, असं जंगल आहे, जंगल टाईप, म्हणजे जंगल असं नाही म्हणता येणार त्याला, असं सुरूची झाडं वगैरे लावलेली आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट, अगदी मस्त वाटतंय.
मुंबईला कसं समुद्र आहे, पण मुंबईला तुम्हाला त्या साईडला असं झाडं वगैरे नाही दिसणार, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येणार नाही, आजूबाजूला सगळ्या इमारती दिसतात, पण इकडे इमारती नाही आहेत, तर मस्त जंगल आहे, झाडं आहेत. तर फ्रेंड्स, आता मस्त मी फिरले, थोडंसं बरं वाटलं मला मोकळ्या हवेत. आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं, इकडच्या चौपाटीबद्दल, म्हणजे वसई बीचबद्दल, तर मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि महत्त्वाचे म्हणजे चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया मग पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.